पोलादपूर जत्रोत्सवात सडवली गावच्या शिव भैरवनाथ काठी पालखीचा अभूतपूर्व थाट. दुतर्फा दीपमाळ, भगवे ध्वज, शंखनिनाद, घंटानाद, जयघोष मंत्र आणि महाआरतीने दुमदुमली पोलादपूर नगरी. याची देही याची डोळा अभूतपूर्व सोहळ्याचा आनंद हजारो भाविकांनी लुटला. जत्रा उत्सवाच्या दिवशी पोलादपूरच्या श्री काळभैरवनाथाच्या जागृतपणाच्या चमत्काराची आली प्रचिती. सायंकाळी धुवाधार पाऊस पोलादपूर शहराची हद्द सोडून तिथपासून पुढे दक्षिण उत्तर दोन्ही बाजूला झाला. पण श्री काळभैरवनाथाचे जत्रा उत्सवासाठी सानेवर आगमन होताच पोलादपूर शहरातील पावसाचे वातावरण काही क्षणात निवळले. यावर्षी जत्रोत्सवात 25,000 पेक्षा जास्त भाविकांनी जत्रोत्सवात सहभाग घेतला. देवस्थान कमिटीचे अतिशय नियोजनबद्ध कामकाजाने जत्रा उत्सव सुरळीत व उत्साहात पार पडला.
या. तुळजापूरच्या भवानी माता, तू आशीर्वाद द्यायला ये आई, आशीर्वाद द्यायला ये. जेजुरीच्या खंडेराया दिवटी घेऊन ये, म्हाळसा आईला बाना आईला संगे घेऊन ये. कवड्याच्या शांता दुर्गे अंबाईसीला गिरजा आईला संगे घेऊन ये. कोल्हापूरचे अंबाबाई पाठ राखण्या ये, अंबे जोगाई जोगेश्वरी तू औक्षणाला ये. मोरगावच्या मयुरेश्वरा तू शेजारी बनून ये. पोलादपूरच्या काळभैरवनाथा तुमच्या सानेमधून या. वरईच्या जननी माता सावित्री पार करून या. वाकणच्या काळकाई माता उंच काठी घेऊन या. भोरगिरीच्या सोमजाई माता शोभा वाढवण्यास या. चांभारगणीच्या मारुती राया तुझी शासन काठी घेऊन ये. शिवनेरीची शिवाई माता नाव ठेवण्या ये. महाराष्ट्राचा शिवराया राज्यसभेसही माझ्या माता भगिनी जोगेश्वरी आणि अवघे अवघे या, अवघे अवघे या, अवघे अवघे या.
ब्रह्मा विष्णू दोघे पडले मायेच्या मोही, श्रेष्ठत्वाचा गर्व झाला बुद्धिभेद होई. शिवांशाच्या ज्योतीतून तू प्रगटला नाथा, गर्व हरण्या दोघांचा तू अवतरला नाथा. जय देवा जय देवा जय जय शिवभैरवनाथा, देवा शिवभैरवनाथा, शिवाचा तू अंश.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.